ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन अल्पवयीन मुलीवर 12 आणि 13 ऑगस्ट रोजी शाळेतील सफाई कामगाराने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे समाजमन सुन्न झाले आहे. या घटनेच्या निषेधार्थ प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार एवं महिला अपराध नियंत्रण संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप मोहिते यांच्या आदेशाने तसेच महाराष्ट्र राज्य शशिकांत दुसाणे यांच्या मार्गदर्शनाखाली व भुसावळ तालुकाध्यक्ष विनोद शर्मा यांच्या नेतृत्वाखाली बाजारपेठचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात आरोपी अक्षय शिंदे याला कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर तालुकाध्यक्ष विनोद शर्मा, तालुका जनसंपर्क अधिकारी अखिलेश धीमान, शहराध्यक्ष जयप्रकाश शुक्ला, महिला तालुकाध्यक्ष सपना शर्मा, महिला जनसंपर्क अधिकारी सुरेखा तायडे, कविता सोनवणे, सुनीता पांडे, शिरीष अग्रवाल, विजय सावदेकर, आकाश खाडे यांच्या सह्या आहेत. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
प्रारंभिक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार एवं महिला अपराध नियंत्रण संघटनेतर्फे भुसावळ तालुका अध्यक्ष श्री विनोदजी शर्मा, शहर अध्यक्ष श्री जयप्रकाशजी शुक्ला व संपूर्ण तालुक्याच्या वतीने आज आम्ही बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री राहुलजी वाघ यांना निवेदन दिलं आहे. त्या निवेदन या संदर्भात आहे. बदलापूरला जे घटना घडलेली आहे त्याची दुर्दैवी आहे, अतिनिंदनीय घटना आहे. अशा घटना वारंवार घडू नये यासाठी प्रशासनाने काहीतरी चांगली कारवाई करावी, कडक कारवाई करावी. या अनुषंगाने भारतात कुठेही माणसाच्या जीवाला काळीमा फासणारी अशी घटना घडणार नाही. आम्ही फक्त साहेबांशी हेच निवेदन करतो, जेवढा लवकर होईल तेवढा लवकर आपण चांगलीच चांगली कारवाई करावी आणि या समाजात या मानव संघटनेमुळे काहीतरी लोकांना न्याय मिळाला पाहिजे, याच अपेक्षा साहेब आपल्याकडे आम्ही.
आपले निवेदन आज प्राप्त झालं. आपलं निवेदन जे प्राप्त झालं त्यानुसार नक्कीच आपल्या ज्या काही मागण्या असतील त्या आम्ही शासनाकडे पोहोचवू आणि आजच्या आजच पोहोचवण्याचा मी प्रयत्न करू.